पण आमच्या ओबीसीच्या ताटातून त्यांना द्यावं हे संयुक्त नाही आहे. ओबीसीचं 12% आरक्षण पुन्हा वाढवून द्यावं. त्यावेळेस जाती जातीमध्ये झगडी लावण्याचं काम हे पवारसाहेब हे सातत्याने करत आहे.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे अध्यक्ष तथा माजी खासदार रामदास तडस यांची भूमिका. निवडणुका आल्या की आरक्षणाचे आंदोलन सुरू होते. शरद पवार हे आंदोलनाला खतपाणी घालत असल्याची रामदास तडस यांची टीका. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे अध्यक्ष तथा माजी खासदार रामदास तडस यांनी मांडली आहे. मराठा समाजाने मुंबईत आंदोलन सुरू केले. ज्या ज्या वेळी निवडणुका येतात त्या त्यावेळी हे आंदोलन केले जाते. विशेष म्हणजे महाराष्ट्रात तसेच देशात ओबीसी समाजाची संख्या अधिक आहे, त्यामुळे जनगणनेवर आधारित आरक्षण दिले गेले पाहिजे. महाराष्ट्र ज्यावेळी स्थिर राहते त्यावेळी जाती जातीत भांडण लावण्याचे काम पवार साहेब करतात. पवार साहेबांची आता सत्ता नाही आणि येणारही नाही. जेव्हा निवडणुका येते तेव्हा आंदोलन केले जाते असा आरोप देखील रामदास तडस यांनी केला आहे. वर्ध्यात माध्यमांना प्रतिक्रिया देताना रामदास तडस यांना आपले भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांना वेगळे आरक्षण द्यावे, पण ओबीसी मधून आरक्षण देऊ नये. सरकारने जे काही धोरण करायचे असेल ते वेगळे आरक्षण धोरण करावे, पण ओबीसीच्या ताटातून देणे संयुक्तिक नाही. कारण या देशात ओबीसी समाज 70% आहे आणि 352 जाती आहे. त्यामुळे ओबीसीला आणखी 12% आरक्षण वाढवून द्यावे, तरच ओबीसी समाजाला न्याय मिळेल. पवार साहेबांनी काल असे म्हटले होते की तामिळनाडूमध्ये आरक्षण दिलं गेलं आणि कोर्टात ते टिकलं. महाराष्ट्र सरकारला केंद्राची मान्यता द्यावी लागते. मी तर त्या पलीकडेही जाऊन सांगतोय की जाती जनगणनेच्या आधारावर आरक्षण द्यावं. आम्हाला आताच तर कमी आरक्षण आहे, ओबीसीला कमी आरक्षण आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण द्यावं, पण ओबीसी मधून देऊ नये. जर तसे झाले तर ओबीसी समाजाचा लढा मोठा राहील. नागपूर येथे ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, त्याला माझा पाठिंबा आहे. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेची मागणी होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याला सुरुवात झाली पाहिजे. कोणाची संख्या किती आहे हे लवकरच कळणार आहे. कोणाला किती आरक्षण दिले गेले पाहिजे हे देखील त्यातून कळणार आहे, असे यावेळी माजी खासदार रामदास तडस यांनी म्हटले आहे.
जरांगे पाटलाचं उपोषण मुंबईला चालू आहे. या अगोदरही सुद्धा त्यांनी उपोषण केलं. त्याची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे.
आमचं मत त्याच्या वेगळं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्याच्या ती गरीब लोक आहे, कारण मराठा समाजामध्ये काहीच लोक श्रीमंत झाले आणि अनेक लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळणं हे काळाची गरज बी आहे. पण ओबीसी मधून त्यांनी मागू नये, त्यांना अलग आरक्षण द्यावं. त्याकरिता सरकारनं काय धोरण करायचं ते करावं, पण आमच्या ओबीसीच्या ताटातून त्यांना द्यावं हे संयुक्त नाही आहे. कारण या देशात ओबीसी समाज 57% आहे आणि 352 जाती आहे. त्या 352 जातीवर अन्याय होईल. उलट ओबीसीचं 12% आरक्षण पुन्हा वाढवून द्यावं, कारण आता जे आरक्षण आहे ओबीसीला ते फार कमी आहे, ते सुद्धा वाढवून दिलं पाहिजे, तरच तर ओबीसीला खरा न्याय मिळेल. या अगोदर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं होतं आणि त्यानंतर सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर मात्र काँग्रेस पक्षानं पाठपुरावा केला नाही आणि ते आरक्षण मग टिकलं नाही. पवार साहेबांनी काल असं म्हटलं होतं की 70% जसं तामिळनाडूमध्ये 70% आरक्षण त्या सरकारनं केलं आणि सुप्रीम कोर्टात ते टिकलं. महाराष्ट्र सरकारनं वाढवा करायची केंद्राची मान्यता घ्यावं लागते. मी तर त्याही पलीकडे जाऊन असं म्हणतो का जाती जनगणनेच्या माध्यमातून आरक्षण मिळालं पाहिजे. 57% आता ओबीसी आहे आणि फक्त 4 ते 5% मराठा. मराठा समाजाला त्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना अलग आरक्षण द्यावं. परंतु ओबीसी मधून मात्र त्याला आरक्षण मिळू नये म्हणून आमचा हा लढा सातत्याने राहील. आम्हाला कोणाच्या आरक्षणाबद्दल बोलायचं नाही आहे, पण जेव्हा आम्हाला आताच तर कमी आरक्षण आहे ओबीसीला, त्याच्यातूनही जर मराठ्याला आरक्षण दिलं तर मात्र ओबीसीचं आरक्षण कमी होईल आणि कुणालाच न्याय मिळणार नाही. 322 ज्या जाती आहे पोट जाती त्याच्यावर अन्याय होईल आणि म्हणून आम्हाला आमची सक्त मागणी आहे की मराठ्याला आरक्षण द्यावं पण ओबीसी म्हणून देऊ नये, हीच आमची सातत्याने मागणी आहे. आणि जर सरकारने मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मधून दिलं तर आमचा सुद्धा लढा फार मोठ्या प्रमाणात राहील. ओबीसीचा पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशभर हा लढा आम्ही लढू. आम्ही असं होऊ देणार नाही, कारण आम्हालाही येणाऱ्या काळात जी नवीन पिढी त्यांनाही पुढच्या काळात आम्हाला प्रश्न उपस्थित करेल, त्यांनाही सुद्धा आम्हाला जबाब द्यावा लागेल. म्हणून आमचं सक्त मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ओबीसीतून देऊ नये, हेच आमची सक्त मागणी आहे.
तुम्ही एका समाजाचं नेतृत्व.
करता आणि यातच जातीय जनगणना जी आहे ती आता कोणत्या
पासून ही मागणी होती, महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची मागणी होती. जेव्हा तुम्ही मागता तेव्हा जातीनिहाय जनगणना जेव्हा होईल त्यावेळेस, आणि म्हणूनच आमची मागणी आहे ते सुद्धा सरकारने आता या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाती गणना सुरू करू हे आश्वासन दिलं, त्याला सुरुवात झाली आहे आणि लवकरच ते जाती गणना झाल्यानंतर या सर्व समाजाला न्याय मिळेल. या देशात दोनच जाती आहे, एक गरीब आणि श्रीमंत. गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झाला. आणि म्हणूनच जातीय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस माहीत पडेल की कोणाला किती आरक्षण द्यायला लागेल. आणि म्हणून जातीय जनगणना हे महत्वाचं आहे. ती जी आमची मागणी आहे महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची, ती आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाहीर केली आणि लवकरच जातीय जनगणना होईल, त्यावेळेस आपल्याला सर्व माहीत पडेल.